नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एक अशी स्नॅक रेसिपी, ती म्हणजे कच्च्या केळ्याचे काप. काप तर बरेच जण करतही असतील, प्रत्येकाच्या पद्धतीसुद्धा वेगवेगळ्या असतील. तर मी एक माझ्या पद्धतीने आज तुम्हाला हे केळ्याचे काप दाखवलेले आहेत. तर ही पद्धत तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत कच्च्या केळीची रेसिपी, ते म्हणजे कच्च्या केळीचे काप. हे काप अगदी चटपटीत लागतात, खूप सोपे आहेत आणि झटपट होणारे आहेत. हे तोंडी लावणं म्हणून आपण खाऊ शकतो किंवा एरवीसुद्धा असं काही संध्याकाळी भूक लागली तर खाऊ शकतो किंवा मुलांनासुद्धा आपण हे टिफिनमध्ये देऊ शकतो. हे काप बनवण्यासाठी इथे मी तीन कच्ची केळी घेतलेली आहेत. तर आता आपण ही केळी ही प्रथम सोलून घेऊया. तर आता आपण इथे सुरीच्या मदतीने हे वरचं ह्याचं देठ काढून घेणार आहोत आणि सुरीच्या मदतीने ह्याचं साल काढून घेणार आहोत. तर आता आपली इथे तिन्ही केळी सोलून झालेली आहेत. आता आपण ह्याचे काप तयार करून घेणार आहोत. पण एका बाउलमध्ये त्याआधी आपण एक पाणी घेऊया आणि त्यामध्ये हे काप टाकूया, नाहीतर मग हे काप हे काळे पडू शकतात. मी इथे एक बाउल घेतलाय, यामध्ये पाणी घेतलंय. आता आपण ह्या केळ्याचे काप करून घेणार आहोत. याचा देठ काढून घेऊया आणि शेवटचा भाग सुद्धा काढून घेऊया. आता आपल्याला याचे अशा प्रकारे आपल्याला याचे काप काढायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याचे काप काढायचे आहेत असे. तर आता मी असेच बाकीच्या केळ्यांचे सुद्धा काप काढून घेते. आपल्या आता इथे काप हे कापून झालेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याचे उभे असे काप काढलेले आहेत. आता आपण हे या पाण्यात टाकून घेऊया. या बाउलमध्ये आता मी पाणी घेतलंय, यामध्ये आता आपण हे सगळे काप हे टाकून घेणार आहोत. काय होतं, नाहीतर हे काळे पडतात. आता आपण हे पाण्यात टाकलेलं आहे. आता आपण एक दहा मिनिटं असंच ठेवूया. आता ह्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण तयार करायला घेऊया. तर आता मी इथे एक डिश घेतले. आपण आता मसाला तयार करून घेऊया. यासाठी आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून धने पावडर, एक टेबलस्पून जिरे पावडर, एक टी एस पी हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतले, याने रंग पण खूप छान येतो आणि तिखटाला कमी असतं.
एक टी एस पी हिंग. यानंतर आपण घालणार आहोत एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. ही ऑप्शनल आहे, पण ह्याने एक छान चव येते म्हणून आपण इथे घालणार आहोत, पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. एक टेबलस्पून गरम मसाला, मीठ चवीनुसार आणि एक टेबलस्पून लिंबाचा रस. आता आपण हा मसाला छान मिक्स करून घेणार आहोत. आपला मसाला छान मिक्स करून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून पाणी आणि एक टेबलस्पून तेल. मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपला मसाला छान तयार झालेला आहे. आता आपण हा केळ्याच्या कापांना लावून घेऊया. इथे मी एक केळ्याचा काप घेतलाय. आता आपण हा मसाला सर्व याला लावून घेऊया. तर आता आपला हा मसाला लावून झालेला आहे. आता आपण असेच बाकीचे काप कापांना मसाला लावून घेऊया. तर आता आपला हा सगळा मसाला या केळ्याच्या कापांना लावून झालेला आहे. आपल्याला हे जे काप आहेत हे ज्या मिश्रणामध्ये घोळून घ्यायचे आहेत ते मिश्रण तयार करून घेऊया. तर आता आपण इथे एक डिश घेतले. यामध्ये आपण घेणार आहोत वन फोर्थ कप तांदूळाचं पीठ आणि एक कप रवा. इथे मी जाडा रवाच घेतलाय, पण तुम्हाला बारीक हवा असेल तर बारीक घेऊ शकता. कुठलाही रवा तुम्ही घेतलात तरी चालेल. थोडंसं चवीनुसार मीठ. तर आता आपण हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला हे एक एक काप हे या रव्यामध्ये चांगले घोळवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. मसाला लावल्यामुळे काय होतं, केळ्याला पण अशी एक छान चव येते. हे बघा, आपलं छान काप हा घोळवून झालेला आहे. आपण अशाच प्रकारे आता बाकीचे केळ्याचे मसाला लावलेले काप हे घोळवून घेऊया. तर आता आपले काप हे तयार झालेले आहेत पूर्ण. आता आपण हे तव्यावरती शॅलो फ्राय करायला घेऊया. तर आता आपला इथे तवा चांगला तापलेला आहे. इथे जाड बुडाचा तवा घ्यायचा आहे, म्हणजे लागणार नाहीत आपले काप हे, खाली चिकटणार नाहीत. तर आता आपला तवा चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपण तेल घालून घेणार आहोत. तेल थोडं जास्तच घालायचं आहे. तर आता आपलं तेल हे चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक एक काप हे यामध्ये ठेवायला घेऊया. आपल्याला ही बाजू आहे ही जरा पलटून घ्यायची, लगेच नाही पलटवायचे, म्हणजे काप हे छान शिजतात.
आपल्याला हे मध्यम आचेवर करायचे आहे, म्हणजे छान असे शॅलो फ्राय होतात. तर आता आपण चमच्याने झालेत का ते चेक करूया. थोडेसे व्हायला हवेत अजून. आता आपले काप हे झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे एका डिशमध्ये टिश्यू पेपर घेतलाय, त्यावरती हे काप काढून घ्यायचे आहेत. मस्त झालेत काप, रंगसुद्धा खूप छान आलाय. तर आता आपण हे काप असे काढून घेऊया. बघा, तर आता मी असेच बाकीचे कापसुद्धा काढून घेते. आपले मस्त असे छान कच्च्या केळ्याचे काप झालेले आहेत. हे खूप टेस्टी लागतात. मी जसे केले तसे तुम्ही पण ट्राय करून बघा. बरेच जण हे काप करतही असतील, पण प्रत्येकाची थोडीशी पद्धत वेगळी असते. तर मी इथे ज्या पद्धतीने दाखवले तशी पद्धत तुम्ही ट्राय करून बघा. खूप छान होतात हे काप, खूप मस्त लागतात हे काप. तर आता आपले इथे कच्च्या केळ्याचे काप हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.